आफू देखाला हान Aadivasi Express News Channel. जय आदिवासी, Aadivasi Express News. जय आदिवासी. Aadivasi Express News चॅनलवर समाजाच्या समजदारीच्या बातांमझार तुमच्या स्वागत ह. बातमी ह परसाड्या गावामझार 10 मेलताल सामुदायिक विवाहच्या शाद्या हुयाल्या हती. तर 2024 मझार परसाड्या गावनं जी शाद्यांची सुरुवात केली, तर सुरुवातीलताल पाच की सहा शाद्या लगेल्या, पण ह्या वर्षाल सामुदायिक विवाहामझार कमीत कमी 13 शाद्या आल्या हती न 15 शाद्यांलोंग तरी शाद्या होणार हती. तर हे जे आदिवासी तडवी समाजालताल जे सामूहिक विवाहाची 1991 पासून जी रिवाज पाळला ह, रौनक साहेबांना या मंडळांची स्थापना केली. तर आज लोक ह्या शाद्या हुयाल्या हती. तर तडवी समाजाचा हा जळगाव जिल्हा मझार एक ऐतिहासिक ह न सधन समाजान ताल बी एक प्रेरणा ह्या आदिवासी तडवी भिल्ल समाजानं दिली ह की आदिवासी तडवी भिल्ल समाजाच्या देखीकन्न जळगाव जिल्हा मझार जे सधन समाज आणि जे जितलं बी समाज हती त्याहान हा आपला सामूहिक विवाह देखीकनच इतर सब समाजात धीरे धीरे सामूहिक विवाह मंडळांची सुरुवात होली ह. बात ह्या शाद्यांची ह, बँडांची ह अन घर शाद्या करवांची ह. तर ज्या पद्धतीकन्न आज जी धीरे धीरे सुरुवातीलताल ह्या मंडळांमझार गैऱ्या शाद्या लगत होत्या, तर ह्या काळात जे कमी होत चाललं होतं, पण एक परसाड्या गाव मझार एक प्रेरणा म्हणीकडनं जी सामूहिक विवाह मंडळ ह, त्या मझार ज्या पद्धतीकडनं आपण कोणी म्हणतो की गरीब लोकांचा मंडळ ह, पण ह्या मंडळांमझार 91 पासून तर मझारली पिरियड मझार जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जे होतं नाशिकचं अनवर साहेब, ह्यांना बी ह्या मंडळांमझारच शादी होली ह. तसंच इंजिनियर PWDचं अनिल तडवी ह्यांना बी ह्या मंडळांमझारच शादी केली ह. तसंच माजी जिल्हा परिषद अध्यक्ष उखळू कासम ह्यांच्या ल्योक इमाम वकिलानं बी ह्या मंडळातच शादी केली ह. तर ह्या पद्धतीकडनं आपण जे खर्चाच्या हे टायवाच्या हे करायला हन की जे सधन समाज होतं तो सधन समाज आज प्रत्येक समाजामझार कमिट्या, पंचायत भरायकडनं जी वायभार खर्च शाद्यांमझार हुयाला ह, यालताल प्रतिबंध लगवासाठी त्याहांचं पंचायत भरायला होती. तसाच गुजरातपासून तर मध्य प्रदेश लोक आदिवास्यांना बी आपली एक पंचायत भरायकडनं दारू बँड ह्यान मझार शाद्यान मझार लगावाचा नाय तर 5-5 लाखां लोक दंड धरला ह. तर आपली समाजामझार असा हे एक पद्धत कोण सुरू करीन याची समाज वाट देखाला ह. तर ह्या 10 मेलताल परसाळ्यामझार जे शाद्या हुयाल्या हती त्या मझार जे आपलं एक दोन नवरदेव हती ह्यांना बी आपली प्रतिक्रिया दिली ह. तसंच आपलं दोन एक DB साहेब हती ह्यांना बी या आपली तडवी समाजाल आवाहन केला ह की जास्तीत जास्त सामूहिक विवाह मझार शाद्या करवा. तर त्या परसाडेची पंचायतवालांना बी आवाहन केला ह. न एक Aadivasi Express News Channel कडून बी आपली तडवी समाजाल एक आवाहन करेल जातो की त्यांना सामूहिक विवाह मझार जास्तीत जास्त शाद्या करवा. ज्या आपली समाजामझार आजपर्यंतचा जो एक्सप्रेस न्यूजचा जो आकडा ह, ज्यांना घर शाद्या केल्या हती, कमीत कमी 50 पोऱ्यांच्या ज्या शाद्या होल्या हती, त्या इतलं बी गरीब नाही होतं की घर वाजा लगावू शकतं हती. पण धीरे धीरे आपली लोकांमझार समजमझार याला ह की बँड लगायकन आपला नुकसान अन बँड ना लगायकन शादी करणा कितली सुकूनकन होतं न त्या मझार स्वतःचाच फायदा ह अन समाजाचा बी फायदा ह. तर ह्या मझार 10 मेलताल परसाळ्याल जास्तीत जास्त आपली लोकांना सामूहिक विवाह मझार आपली लेकांच्या, आपली पोरींच्या शाद्या करवा. तर देखत राहा Aadivasi Express News वर आपली समाजाच्या समजदार बाता. जय आदिवासी.
जय आदिवासी. आता आपल्याकडे सामूहिक विवाह सोहळा परत 10 मार्च आणि 10 मे आणि 11 मे यालताल फैजपूरताल आणि परसाडेलताल आयोजित होणार.
सावदा.
सॉरी, सावदा अडी आयोजित होणार. तरी बी आपली तडवी सारई बांधवांताल माया एकच कळकळीचा सांगना का या सामूहिक विवाह मंजार सबांना आपल्या नावा नोंदा आणि आपली पोरांच्या पोरींच्या शाद्या तडी लावा. आजची घडी मंजार आपली समाजाची प्रगतीसाठी आणि आपली आर्थिक प्रगतीसाठी प्रत्येकांचा फर्ज का आपण आपलं पैशांची बचत करवायला पाहिजे. तोच पैसा जो शाद्यान मंजार आपण वाया घालवतान, बँडान मंजार, खानान मंजार, दायजान मंजार, तो पैसा आपण आपली पोरांची भविष्यासाठी लावा. त्यांताल नवीन उद्योगधंदो ओपन करी दिवालताल किंवा त्यांताल रोजगार उपलब्ध करी देवासाठी त्या पैशांचा उपयोग करा. आणि सामूहिक विवाह मंजार शाद्या लायकन घर ज्या शाद्या लावतात तो वायबार खर्च जो होतो तो वाचाडा. माई सबांताल एकच विनंती आहे का ह्या दोन जगा सामूहिक विवाह होणार ती, परसाडेलताल आणि सावदालताल, तर तडी सबांना आपल्या नावा नोंदा. घर कृपया घर शाद्या करू नका. आताची कंडिशन म्हणजे या उन्हाळ्याची या म्हणजे वातावरण बी खराब, लोक आजारी पडायला ती आणि अशी पिरियड म्हणजे उन्हाळा म्हणजे घर शाद्या करवापेक्षा सामूहिक विवाहात लावा, हेच एक माझी विनंती आहे.
अस्सलाम वालेकुम. सबन तडवी भाऊबंधांताल मी एक जाहीर आव्हान करतो की आपली तडवी समाजाच्या शाद्या ज्या सामूहिक पद्धतीकडून व्हायला ती त्या सन 91-92 पासून सुरुवात केलेली ह. काही कारणास्तव त्या मंजार गॅप बी आलं होती, पण काही भाऊबंद आता काही भाऊ आणि बहिणी ह्या एकत्रित इकडे सामूहिक विवाह करायला ती. या म्हणजे समाजाच्या करोडो रुपयांचा खर्च जो होत होता तो याकन मर्यादित आला ह. आणि ज्या काही पोरा ज्यान आर्थिकदृष्ट्या कमकुवत होत्या किंवा ज्यांताल काही सहारा न होता, अशांच्या शाद्याही पैसांअभावी होत नव्हत्या, त्या ह्या सामूहिक विवाह पद्धतीमंजार सबांच्या शाद्या व्हायला ती, हे गर्वाची बाब. आणि विशेष बाब म्हणजे आपले समाजामंजार ज्या शाद्या व्हायला ती त्याच्या इतर समाजही अनुकरण करायला ह, ती आपल्या समाजासाठी गर्वाची बात. मी परत एक वेळेस सबांताल विनंती करतो की ज्या आपल्या समाजासाठी काम करणार काही लोक होती, समाजसेवक होती, त्या या सामूहिक विवाहाचे नियोजन प्रत्येक वर्षी करत ती. माई सबान विनंती आहे की त्यांताल तुम्ही आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या त्या सामूहिक विवाहासाठी मदत करवायला पाहिजे, एवढी विनंती करतो आणि थांबतो.
जय आदिवासी. मी मजीद तैयब तडवी लोहारा. 10 मे परसाडे मझार मंडळ हती, तर
माई बी शादी तडी
ह. माई बी शादी तडी ह, तर तुम्ही बी शादी नोंदवा. तर ती मी तुम्हाला सांगणार होता की शादी नोंदली तर आपला फायदा राहतो की जास्तीत जास्त खर्च आपला वाचतो.
त्यासाठी
सबन तडी शादी करा. जे आपलं बहीण भाऊ होती ना, त्यांना बी सांगतो, त्यांची मायबापांना सांगतो की आपला जे आपण वाजा सांगतो ना, बँड सांगतो, तर त्या 1 लाख, 1 लाखाच्या बँड, 50 हजारांच्या, जास्तीत जास्त ती आपला खर्च वाचतो.
त्यासाठी मंडळात शादी करा.
त्यासाठी मंडळ म्हणजे शादी करा.
जय आदिवासी.
जय आदिवासी.